नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मतदार याद्यांमधील कथित घोळ या विषयावरून मोठा गदारोळ माजलाय. मनसे आणि महाविकास आघाडीने एकत्र येत मतदार यादीत फेरफार झाल्याचा आणि मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना भाजपनेही अत्यंत आक्रमक भूमिका घेत विरोधकांवर खोटा गळा काढून जनमताची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रतिआरोप केलाय. या संपूर्ण वादामुळे राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांची एक नवी मालिका सुरू झाली आहे. मनसे आणि महाविकास आघाडीने सुरू केलेल्या या मोहिमेनंतर राज्यातील अनेक बड्या नेत्यांनी एकमेकांवर थेट शब्दांत हल्लाबोल केला आहे. खरं तर मतचोरीवर आवाज उठवायला सुरुवात केली केंद्रातून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी. त्यानंतर राज्य पातळीवर महाविकास आघाडी आणि मनसे यांनी एकत्र येत मतचोरीचा आणि मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा मुद्दा उचलून धरला. यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली, परंतु समाधानकारक उत्तरं न मिळाल्याने 1 नोव्हेंबर रोजी सत्याचा मोर्चा आयोजित करणार असल्याची घोषणा केली. 1 नोव्हेंबरच्या पूर्वी शिवसेना ठाकरे गटाचा निर्धार मेळावा 27 ऑक्टोबर रोजी पार पडला. यात मतदार याद्यांमध्ये झालेला गोंधळ हा शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना मेगा स्क्रीनवर समजावून सांगितला. त्यानंतर 30 ऑक्टोबर रोजी मनसेचा पदाधिकारी मेळावा पार पडला. यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील हा मुद्दा उचलून धरला आणि त्यानंतर अखेर 1 नोव्हेंबर रोजी सत्याचा मोर्चा मुंबईतील महानगरपालिका क्षेत्रात पार पडला. मतदार याद्यांच्या वादाला एक राजकीय वळण तेव्हा मिळालं जेव्हा महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या निर्धार मेळाव्यात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मतचोरीचे कथित पुरावे सादर केले. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच आदित्य ठाकरे यांच्यावर कठोर शब्दांत टीका केली. फडणवीस यांनी आदित्य ठाकरेंचा उल्लेख करताना त्यांना थेट महाराष्ट्राचा पप्पू असं संबोधलं. हा उल्लेख करताना त्यांनी विरोधकांकडून खोट्या माहितीच्या आधारे जनतेची दिशाभूल केली जात असल्याचा दावा केला.
माझी अशी अपेक्षा होती की आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन हे करू नये अशी माझी अपेक्षा होती, कारण मला वाटत नाही की ते महाराष्ट्राचे पप्पू आहेत, मी काही त्यांना असं म्हणतही नाही. पण ज्या प्रकारे राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून त्याच्यावर इकडून तिकडे येरझाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, दुर्दैवाने तेच काल या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी केलेला आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे, मी काय बोलणार नाही.
फडणवीसांच्या या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण झालं. 1 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या मोर्चात हजारोंनी राज्यभरातून नागरिक उपस्थित होते. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे आरोप केले, परंतु तितक्याच तीव्रतेने सत्ताधारी पक्षांना देखील टीकेच्या कात्रीत धरलं. यावरून भाजप नेते व मंत्र्यांचा देखील संताप उसळला आणि सुरू झालं शाब्दिक आरोपांचं युद्ध. विरोधी पक्षाच्या सत्याचा मोर्चानंतर भाजपने आपला सर्वात मोठा प्रतिहल्ला चढवला. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि ज्येष्ठ भाजप नेते ॲडव्होकेट Aashish Shelar यांनी भाजप प्रदेश कार्यालयात पत्रकार परिषद घेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि महाविकास आघाडीवर घणाघाती टीका केली. शेलार यांनी यावेळी थेट वोट जिहादचा मुद्दा उपस्थित करत मनसेलाही आता हेच दुखणे जडल्याचा आरोप केला. त्यांनी राज ठाकरे यांच्यावर दुबार मतदार असलेले हिंदू आणि मराठी माणसे दिसतात, पण अनेक मतदारसंघातील दुबार नावे असलेले मुस्लिम मतदार दिसत नाहीत असे गंभीर आरोप केले. आपल्या पत्रकार परिषदेत शेलार यांनी विशिष्ट आकडेवारी सादर केली. त्यांनी कर्जत, जामखेड, लातूर, धारावी, मुंबादेवी यांसह तब्बल 31 मतदारसंघातील 2,25,791 दुबार मुस्लिम मतदारांचा तपशील दिला. तसंच अनेक महाविकास आघाडीच्या आमदारांचा विजय याच दुबार मुस्लिम मतदारांमुळे झाला का, असा थेट सवाल उपस्थित केला. शेलार यांनी दावा केला की विरोधक मतचोरीचा खोटा गळा काढून त्यांचा खराब गैरव्यवहार दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. यातून त्यांनी भाजपाची भूमिका सर्वांना न्याय पण कुणाचेही तुष्टीकरण नाही अशी असल्याचं पुन्हा स्पष्ट केलं.
गेल्या काही दिवसांपासून जे उद्योग आम्ही पाहतो आहोत, महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका, जोर का झटका धीरे से लगा, या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो आहोत, कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावं लागेल. आम्हाला हेही लक्षात येतं आहे की गेल्या काही वर्षांपासून मुद्दामून महाराष्ट्र विकास आघाडी आणि आता मनसे हे जाती जातीतलं, समाजा समाजातलं वितुष्ट निर्माण करण्याच्या राजकारणाच्या भूमिकेला सामंजस्य वाटावं अशा भूमिका घेत आहेत.
आणि भारतीय जनता पक्षाची भूमिका तर खूप स्पष्ट आहे, ती अधोरेखित करतो आम्ही. Justice for all, appeasement of none. सर्वांशी न्यायिक पण तुष्टीकरणाच्या विरोधात. राज ठाकरेजी यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड, भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतली आहेत, प्रभाकर तुकाराम पाटील, राम माधू भोईर, गजानन पुंडलिक भोईर. तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी. तुष्टीकरणाचा. निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे, ती शुद्धच असली पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे, पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे. राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून, ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा, तुम्ही मांडणी केली आहे, आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा, तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा, हे मांडू पाहताय. राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत, मग हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी, अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही.
पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका. 2,03,192 मतं आम्हाला कमी पडली आणि त्याच लोकसभा निवडणुकीच्या विधानसभाच्या मतदारसंघातल्या याद्या केवळ 31 मतदारसंघाच्या आम्ही बघितल्या. किती? 31 मतदारसंघाच्या. त्यामध्ये 288च्या अजून पाहिल्याच नाहीत. या 31 मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक दुबार मतदार, मुस्लिम दुबार मतदार यांची संख्या फक्त 31 विधानसभा मतदारसंघामध्ये 2,25,791. आमचा कमी पडलेली मतं 2,03,000च आहेत. मग आता तुमच्या विजयावर आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करू? लोकसभा निवडणुकीत तुम्ही मतं चोरी केलीत, वोट चोरी केलीत, असा प्रश्न आम्ही उपस्थित करायचा? आणि आम्ही आता अभ्यास करतो आहोत, कारण यांना बेनकाब केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 31 विधानसभांमध्येच केवळ 2,25,791 हे मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदार दुबार आहेत. पूर्ण 288 विधानसभात मोजली तर जवळजवळ आकडा 16,84,256. अहो नसती तर तुमचा रिझल्ट काय लागला असता? एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे सगळं का करतायत? तर निवडणूक यंत्रणा, निवडणूक अधिकारी, निवडणूक मतदार, निवडणूक काम करणारे कर्मचारी हे नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीच्या आधी त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न या लोकांचा आहे, उद्धवजींच्या पक्षाचा, राज ठाकरे यांच्या पक्षाचा आणि मविआचा. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार पांघरुणाखाली ठेवायचे, नावं द्यायची हिंदू आणि दलित आणि मराठी दुबार मतदारांची आणि यंत्रणांवर दबाव टाकायचा. या षडयंत्राने निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न ते करतायत, हा आमचा थेट आरोप आहे.
आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेनंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही लगेचच पत्रकार परिषद घेत अत्यंत खोचक शब्दांत शेलार आणि भाजपवर निशाणा साधला. उद्धव ठाकरे यांनी शेलार यांच्या पत्रकार परिषदेचं जाहीर अभिनंदन करत त्यांनी आम्हाला एक प्रकारे फुलटॉस चेंडू टाकला आहे असं म्हटलं.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे.
कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली, ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही. पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा, आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील, आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं. तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात. तर हे सगळं एका दगडात आशिष शेलारांनी अनेक पक्षी मारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो.
महाराष्ट्रातील या संपूर्ण राजकीय गोंधळात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. बावनकुळे यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर पराभूत मानसिकतेतून बाहेर न आल्याचा आरोप केला. त्यांच्या मते महाविकास आघाडी आणि मनसे केवळ फेक नरेटिव्ह म्हणजेच खोटे कथानक पसरवत आहेत. बावनकुळे यांनी जोरदार प्रत्युत्तर देत म्हटलं की
एक फेक नरेटिव्ह, एक चुकीचा विमर्श जनतेमध्ये टाकण्याचा प्रयत्न करताय. महाविकास आघाडीचे नेते हतबल आणि पराभवाच्या मानसिकतेमध्ये ऑलरेडी आलेले आहेत. त्यांनी हे सर्वेक्षण केलं आहे महाराष्ट्राचं, त्यांनी आपल्या एजन्सीमार्फत सर्वेक्षण केलं आहे. त्यांना हे माहिती आहे की 51%च्या वर मतं घेऊन महायुती जिंकणार आहे. मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, सारं जिंकणार आहे. आणि ते काय सांगतात आहे की यादी ही चुकलेली आहे. माझ्यासमोर हा प्रश्न आहे की ज्या यादीवर लोकसभा निवडणुका झाल्या, ज्या मतदार यादीवर महाविकास आघाडीने 31 सीट जिंकल्या लोकसभेच्या, तीच मतदार यादी विधानसभेला होती, तीच मतदार यादी नगरपालिका महानगरपालिकेला असणार आहे.
काही नवीन तर यादी तयार केली नाही आहे आणि त्यामुळं तुम्ही जिंकले तेव्हा ती यादी तेव्हा आक्षेप नाही घेतला. मला हे मान्य असतं विरोधकाचं आयोगाला भेटणं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी महाविकास आघाडीचे नेते आयोगाला भेटले असते की बघा, आमच्या 31 सीट जरी निवडून आल्या तरी यादी चुकलेली आहे, यादी दुबार नावं आहेत, तिबार नावं आहे. खरं तर हे ऑब्जेक्शन कुणी घेतलं होतं? तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी हायकोर्टात पहिली केस या दुबार नावाबद्दल हायकोर्टात देवेंद्र फडणवीसजींनी केली होती. हिंदू असेल त्याच्यावर आक्षेप घ्यायचे, हिंदूचे नाव आले आहेत, हिंदूचे नाव 4 ठिकाणी आले, हो आलेच आहे, दुबार झालेच आहे, ते तर मान्यच झालं आहे, आम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. पण ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बूथवर सुद्धा एक एक नाव 4-4 5-5 10-10 आलेलं आहे.
मतदार याद्यांमधील कथित घोळावरून सुरू झालेला हा वाद आता थेट पप्पू आणि व्होट जिहाद यांसारख्या शब्दांमुळे अधिकच चिघळला आहे. मनसे, महाविकास आघाडी आणि भाजपा यांच्यातील हे आरोप प्रत्यारोप पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलं आहे हे निश्चित. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.